खांडोळेतील नियोजित गेरा प्रकल्पाला दिला जाणारा परवाना तातडीनं रद्द करावा असा महत्त्वपूर्ण ठराव बेतकी खांडोळा पंचायतीच्या ग्रामसभेत घेण्यात आला. वास्तवात गेल्या ग्रामसभेत हाच ठराव घेण्यात आला होता, तरी देखील पंचायतीनं सर्व सोपस्कार पूर्ण करून गेरा प्रकल्पाला मान्यता दिली. त्यामुळे या ग्रामसभेत वादळी चर्चा झाली. दरम्यान या ग्रामसभेनंतर सोमवारी पंचायतीच्या सरपंच सुदीक्षा खांडोळकर यांनी आरोग्याचं कारण देत राजीनामा दिल्यानं पंचायत क्षेत्रात तो चर्चेचा विषय ठरला.
हांव अरुण माडगांवकर. आमी आज ग्रामसभेन आज चर्चा जाल्ली पळय, तेजेर विशय आसलो मेनली गेराच्या कन्स्ट्रक्शन लायसन्स बद्दल. हो विशय आतां जानेवारीच्या ग्रामसभेन एकतीस तारखेक विशय जाल्लो आनी तातूंत पंचायत पंचायत मेंबरांक रेजोल्युशन पास केल्लें सगळ्या लोकांनी मेळोन की तेजे कन्स्ट्रक्शन लायसन्स कॅन्सल करचें, कित्याक तेणें जे ई सी दिवंक जाय आसली, एनवायरमेंट क्लियरन्स, ती तेणें दिवंक नासली, तेका रस्तोय नासलो आनी सगळें तेजे बरोबर नासतना, इन्फ्रास्ट्रक्चर नासतना तेका कन्स्ट्रक्शन लायसन्स चुकीन दिल्ले सर सरपंचान. त्या प्रमाणे तेणें सरपंचान सांगलेलें की हय आपली चूक जाली आनी आपूण तें कॅन्सल करता. आनी आतां परत ह्या ग्रामसभेन तोच विशय येतकूच ती म्हणटा आतां अजून एक म्हयनो उरला स म्हयन्यांक, तेन्ना मागीर आपूण आमी मागीर फोर्टनायटी मिटिंगेन परत घेता विशय हो आनी मागीर कॅन्सल करता. म्हणून ह्या हेजेर ग्राम ग्रामसभाचे जे मेंबर सगळे येयल्ले आसा तेंचे मत अशें आसा की आमी हांगा येवन फायदो कितें, ग्रामसभेन जर रेजोल्युशन घेतलो, सगळ्यांचे युनि युनॅनिमस रेजोल्युशन घेतले आनी तेजेर तुमी अंमलबजावणी जर करचे ना, जेन्ना ते अंमलबजावणी तुमी करूंक जाय, एक्चुअली जे कन्स्ट्रक्शन लायसन्स दिला ते इल्लिगल आसतना ते तुमी कॅन्सल करपाक तुमी फाटीं फुडें करता आनी लिगली जे आसा पळय ते करिनासतना रावल्या.
हे आतां खंयच्या खंयच्या प्रोजेक्टांक हें?
ही ही आतां मेनली गेराचो प्रोजेक्ट जो आसा पळय तो तेजेर एनवायरमेंट क्लियरन्स म्हणटा ते पयलीं जाय, कित्याक तो मेगा प्रोजेक्ट पांच हजार लोकांचो प्रोजेक्ट आसा, तेका एनवायरमेंट क्लियरन्स शिवाय ते कोणूच दिवं नजो तेका लायसन्स, कन्स्ट्रक्शन लायसन्स. हे चूक जाल्या पंचायती करून.
ग्रामसभे संबंदान ग्रामसभा ही अख्ख्या गांवची डेव्हलपमेंट, एनवायरमेंट, उदक, लायट, शेतां हे सगळें सांबाळपाचें ह्या खातीर ग्रामसंस्था निर्माण केल्या सरकारान. पूण आमची बेतकी खांडोळा ग्रामसभा आसा ही एकुणीसशे त्रिसश्ट ते आज पर्यंत इतकी भ्रश्टाचारी ह्या पांच वर्साची ग्राम पंचमंडळ खंयचेच येवंक ना. हांव ह्या ग्रामपंचायतीन रावन तेंचो निशेध करता की प्रत्येक आमच्या गांवच्या लोकांचे ठराव हे गुंडावन दवरता आनी बेकायदेशीर लायसनां दिवन गांवाचो सगळ्या इबाड करता.